फिल्डिंग लावाय थांबणारे.
सुटला या मैदानातील गाडी क्रमांक तेवीस सुटला. एक गाडी बाद झाली. बाकी गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. कोण होतोय सेमी साठी पात्र? सुंदर असा जोड पळतोय. अतिशय सुंदर आणि सुंदरस निर्विवाद वर्चस्व.
चला घ्या चोवीस.
क्रमांक तेवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक तेवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जननी माता प्रसन्न निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या परसू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर या ठिकाणी दोन्ही जोड पाहिला. उजवीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर आणि डावीला पाहिला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारकरांचा राजधानी एक्सप्रेस बलमा. बलमा आणि सुंदरची गाडी सुंदर आणली सलगरी किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी या सुंदर बैलाचे मालक सुभाष तात्या मांगडे पुणे यांच्याकडून परसू.